डॉक्टर ईशा सिकंदर अत्तार यांना पीएचडी पदवी मिळाल्याबद्दल कसबा वाळवेत सत्कार. रमजान ईद दिवशी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला पुष्पहार घालून अत्तार कुटुंबियांच्या वतीनं केला सन्मान. कसबा वाळवे येथील डॉक्टर ईशा सिकंदर अत्तार यांना पीएचडी मिळाल्याबद्दल रमजान ईद दिनाचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर अत्तार कुटुंबियांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रथम छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर ईशा सिकंदर अत्तार यांनी मुंबई येथील प्रतिष्ठित Institute of Chemical Technology, ICT मुंबईमधील Pharmaceutics Department of Pharmaceutical Science and Technology या शाखेत पीएचडी पदवी संपादन केली. त्यांच्या संशोधनाचा विषय Innovation Targeted Drug Delivery System हा होता. डॉक्टर ईशा सिकंदर अत्तार यांनी त्यांचे संशोधन युनिव्हर्सिटी ऑफ कोपेनहेगन, डेन्मार्क तसेच इतर अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये सादर केलं. त्यांच्या संशोधन कार्याचा गौरव म्हणून त्यांनी तीन संशोधन लेख, अनेक समीक्षा लेख आणि पुस्तक प्रकरणे प्रकाशित केली. तसेच पीएचडी अभ्यासक्रमादरम्यान अनेक पुरस्कार मिळवले. त्यांना मार्गदर्शन प्राध्यापक पद्मा V Devarajan, Dean, Research and Innovation, Institute of Chemical Technology, Mumbai यांनी केले. तसेच संस्थेचे कुलगुरू डॉक्टर ए. बी. पंडित आणि फार्मास्युटिकल सायन्स अँड टेक्नॉलॉजी विभाग प्रमुख प्राध्यापक व्ही. एन. तेलवेकर यांनी त्यांचे अभिनंदन केलं. तिच्या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. यावेळी अल्लाबक्ष अत्तार, महिराजबी अत्तार, सरदार अत्तार, उल्फतबी अत्तार, डॉक्टर सिकंदर अत्तार, डॉक्टर शमीम अत्तार, जहांगीर अत्तार, शमीरून अत्तार, मुजबूर अत्तार, रेश्मा अत्तार, इक्बाल अत्तार, दिलशाद अत्तार, नईम अत्तार, रश्मीन अत्तार, नियाज अत्तार, आसमा अत्तार, सरदार शिकलगार, सुरैया शिकलगार, शोएब अत्तार, सरीन अत्तार, शाफिन अत्तार, फरझीन अत्तार, सानी अत्तार, रोजमीन अत्तार, डॉक्टर जुनेद अत्तार, अमन अत्तार, आशना अत्तार, नौमान अत्तार, सामिया अत्तार, राहिल अत्तार, रिहाल अत्तार, साहिल अत्तार, अर्श अत्तार, समायरा अत्तार उपस्थित होते.
माझी कन्या ईशा ईशा हिने यशस्वीरित्या PhD in pharmaceutics ICT Mumbai येथे पार पाडले. त्याच्या आधी तिनं B Pharm Karad Government College of Pharmacy, M Pharm Sinhagad College of Pharmacy येथे पूर्ण केलं आणि तिला आता डॉक्टरेट एक पदवी मिळालेली आहे.
मी डॉक्टर ईशा सिकंदर अत्तार. माझी PhD मी ICT Mumbai, पूर्वीचे UDCT Mumbai इथून कंप्लीट केली आहे. तर माझ्या PhDसाठी माझा विषय innovative targeted drug delivery system असा होता. ही PhD मी औषध निर्माणशास्त्र ह्याच्यातल्या फार्मास्युटिक्समधून कंप्लीट केली आहे. तर ह्या PhD दरम्यान मी माझा जो रिसर्च होता और माझं जे संशोधन होतं ते मी खूप साऱ्या कॉन्फरन्सेस और मध्ये प्रेझेंट केलं. तसेच याबद्दल मी खूप सारे पेपरसुद्धा पब्लिश केले आहेत. तर ही PhD मी ICTमधून संपादन केली आणि ह्या PhDसाठी मला माझे आई बाबा तसेच माझ्या घरचे सर्व ह्यांचे विशेष सहकार्य लाभले आणि त्यामुळंच ही PhDसारखी मोठी पदवी मी मिळवू शकले. त्याबद्दल मी सगळ्यांचे पहिलं धन्यवाद मानते.
Very good.
Dudhsakhar न्यूजसाठी कसबा वाळवेहून कार्यकारी संपादक अविनाश तराळ.